नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. 9 जुलै 2024 शेतमाल गहू आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2155, सरसंद्र 2390, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 68 क्विंटल, कमीत कमी 1501, सरसंद्र 2229, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 14 क्विंटल, जाते पांढरी आवक 14 क्विंटलची, कमीत कमी 1960, सरसंद्र 2180, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल. हरभरा आवक 40 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 5850, जास्तीत दर आहे 6400 रुपये क्विंटल. हरभरा जाते लाल आवक 18 क्विंटल, कमीत कमी 5947, सरसंद्र 6109, जास्तीत जास्त दर 6272 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील तूर आवक 41 क्विंटल, कमीत कमी 8200, सरसंद्र 10546, जास्तीत जास्त दर 11700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 10 क्विंटल, कमीत कमी 11,000, सरसंद्र 11,250, जास्तीत जास्त दर 11,500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 15 क्विंटलची, कमीत कमी 11,301, सरसंद्र 11,546, जास्तीत जास्त दर 11,791 रुपये क्विंटल. पुढील उडीद आवक 2 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 24 क्विंटल, कमीत कमी 5400, सरसंद्र 5900, जास्तीत जास्त दर 6200 रुपये क्विंटल. soybean आवक 1023 क्विंटल, कमीत कमी 4153, सरसंद्र 4452, जास्तीत जास्त दर 4514 रुपये क्विंटल.